नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Congress आणि RJDचा बिहारच्या निवडणुकीत चोपडा साफ झालाय, पण त्याचे हादरे मुंबईत Uddhav Thackeray बसतायत. राष्ट्रीय माध्यमांवर Congress आणि उबाठा गटाचे प्रवक्ते चक्क एकमेकांचे कपडे फाडतायत. बिहारमध्ये NDA समोर इंडिया आघाडीचा टिकाव लागला नाही तर त्यामागचं कारण राहुल गांधी आहेत, अशी वक्तव्य प्रवक्त्यांद्वारे वदवून घेऊन Uddhav Thackeray महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसने ठाकरे बंधूंना साथ द्यावी यासाठी काँग्रेसच्या नेत्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होते. पण आता काँग्रेसने सुद्धा ठाकरेंच्या छातीवर चढून बोलायला सुरुवात केली आणि या वादाचा मुख्य विषय राज ठाकरेंना बनवलं. काँग्रेसच्या मुंबई प्रदेश अध्यक्ष varsha gaikwad म्हणाल्या की Congress मनपा निवडणुकीत Uddhav Thackeray व मनसेसोबत आघाडी न करता स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. याच्याही पुढे जाऊन vijay wadettiwar यांनी म्हटलं की मनसे महाविकास आघाडीतला घटक पक्ष नाही आहे, त्यामुळे फक्त त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी ठेवावी, आमच्या पक्षाच्या भूमिकेवर बोलण्याचा त्यांना काहीही अधिकार नाही आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी तर मनसेसोबत आघाडी करण्याचा काही विषयच येत नाही म्हणत प्रश्नच उडवून टाकलाय. प्रियंका गांधींचा मेहुणा आणि रॉबर्ट वाड्रा यांच्या बहिणीचा पती तेहसीन पुनावाला तर राज ठाकरेंना रिजेक्टेड ठाकरे म्हणत काँग्रेसने उबाठा गटासोबत आघाडी करणं सर्वात मोठी चूक होती असं म्हणतोय. काँग्रेसने इतका थेट हल्ला करूनही Uddhav Thackeray मात्र मुस्लिम मतांसाठी काँग्रेसच्या विरोधात एकही शब्द बोलत नाहीयेत. काँग्रेसचा हा हल्ला अचानक नाहीये, हे सर्व ठरवून Uddhav Thackeray संपवण्यासाठीच काँग्रेसने आखलेली रणनीती आहे, जी त्यांनी बिहारमध्ये RJDच्या विरोधात यशस्वी करून दाखवली आहे. मराठी भाषेच्या मुद्द्यावर जेव्हा ठाकरे बंधू मे महिन्यात सरकारच्या विरोधात उभे राहिले आणि हिंदी शिकवण्याचा GR सरकारने मागे घेतल्यावर जो भव्य विजयोत्सव साजरा करण्यात आला त्यात एकही काँग्रेसचा नेता उपस्थित नव्हता. कारण लोकांप्रमाणे काँग्रेसलाही कळत होतं की हा कार्यक्रम मराठी भाषेसाठी नाही तर ठाकरे बंधू वर्षांची शत्रुता विसरून आपलं अस्तित्व वाचवण्यासाठी एकत्र येत असल्याची घोषणा करण्यासाठी होतोय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष किंवा कोणताही वरिष्ठ नेता विजयोत्सवात हजर राहिला असता तर राज ठाकरेंना महाविकास आघाडीत प्रवेश देऊन Congress मनसेसोबत उभी आहे आणि राज ठाकरेंच्या कट्टर मराठी मुद्द्याला सुद्धा समर्थन देते हा संदेश मीडिया आणि त्यांच्या परप्रांतीय मतदारांपर्यंत गेला असता.
ज्यामुळे Congress सुरुवातीपासूनच राज ठाकरेंपासून लांब राहण्याचा प्रयत्न करते. कारण Raj Thackeray भाजपची बी टीम असल्यासारखे आहेत, जो आरोप असदुद्दीन ओवैसींवर सुद्धा लावला जातो. त्यामागचं कारण म्हणजे मुंबईचं राजकारण कुठलाही पक्ष फक्त मराठीचा मुद्दा घेऊन करूच शकत नाही. बाळासाहेबांच्या काळात ते चाललं, कारण तेव्हा मराठी माणसाचा आकडा मुंबईत 45% होता. पण नंतर उत्तर भारतात मंडलच्या राजकारणामुळे मुलायमसिंग यादव आणि लालू यादवसारखे जातीवादी नेते जन्माला आले, ज्यांनी उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांमध्ये उच्च जातीय लोकांवर अत्याचार सुरू केले, राज्याची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त केली आणि भाजपला त्या राज्यांमध्ये सत्तेत येण्यापासून रोखण्यासाठी काँग्रेसनेही या नेत्यांना समर्थन दिलं, जे काँग्रेसचेच वोट चोरून मोठे झाले होते, ज्यामुळे UP आणि बिहारमधून मोठ्या प्रमाणात स्थलांतरण मुंबईच्या दिशेने सुरू झालं. इथेही शिवसेनेला रोखण्यासाठी काँग्रेसच्याच नेत्यांनी यांना सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देत वोट बँकसारखं वापरलं. त्यामुळे आज मुंबईत मराठी माणसाचा आकडा 36% खाली आलाय. आणि तुम्हाला आवडो किंवा ना आवडो, हिंदी भाषिक जनता मुंबईच्या अर्थव्यवस्थेचा आणि त्यामुळे राजकारणाचा खूप महत्त्वाचा भाग बनली आहे. हिंदी, गुजराती आणि तमिळ भाषिकांचा आकडा जोडला तर 38.5% निघतो, म्हणजे जवळपास 40% जनतेप्रती घृणा पसरवून तुम्ही मुंबई महापालिका जिंकूच शकत नाही. आणि समजा परप्रांतीयांची मतं न घेता तुम्हाला जिंकायचं असेल तर मराठी अधिक मुस्लिम अशा दोन समाज घटकांची मतं मिळवणं तुमच्यासाठी अति आवश्यक आहे. आणि हाच फॉर्म्युला उद्धव ठाकरेंच्या डोक्यात सध्या फिरतोय. पण आयुष्यभर कट्टर हिंदुत्वाचं राजकारण केलेल्या बाळासाहेबांच्या सुपुत्राला मुस्लिम मतं आज हवी असतील तर मुसलमानांनी स्वीकारलेल्या पक्षासोबत त्यांना युती करावी लागेल, जे काँग्रेससोबत करणं उद्धव ठाकरेंना विधानसभेत चांगलं जमलं. बहुतांश मराठी मतं शिंदे आणि भाजपकडे गेली असतानाही मुंबईत 10 जागा फक्त मुस्लिम मतदारांच्या जोरावर काँग्रेसच्या मदतीने उद्धव ठाकरेंनी जिंकून दाखवल्यात. याचं उदाहरण पाहायचं असेल तर वर्सोवा आणि भायखळा या दोन मतदारसंघांपेक्षा उत्तम उदाहरण दुसरं असूच शकत नाही. वर्सोव्यात 92,643 अशी 33.5%, तर भायखळ्यात 1,05,709 अशी 41.5% मुस्लिम मतं आहेत. वर्सोव्यात भाजपच्या भारती लवेकरांना 63,796 मतं मिळाली. यात साहजिक आहे की मुस्लिम मतं फारच कमी असतील. मग उर्वरित मुस्लिम जनतेने उद्धव ठाकरेंच्या हिरोन खान यांना मतदान केलं आणि 65,379 मतांपर्यंत पोचवत 1,600 मतांनी जिंकवलं.
भायखळ्यातही हाच गेम झाला आणि दोन्ही जागेंवर तुम्हाला मुस्लिम समाजाच्या मतदान करण्याच्या पद्धतीत एक पॅटर्न दिसून येईल की MIMच्या उमेदवाराला अजिबात मुसलमानांनी मतदान केलं नाही, कारण मतदान कोणाला करायचं आहे हे मस्जिदीतल्या मौलवींद्वारे फतवे काढून आदल्या दिवशी लोकांना सांगितलं जातं. तसंही BJPला हरवणं हे एकच मुसलमानांचं लक्ष आहे. त्यात जर Uddhav Thackeray BJPला हरवून सरकार स्थापन करताना दिसत असतील तर मुस्लिम समाज BJP या हिंदुत्ववादी पक्षाला हरवण्यासाठी Uddhav Thackeray ना मतदान करण्यास तयार होतात. मुस्लिम समाज हिंदूंप्रमाणे वेगवेगळ्या पक्षांना मतं देऊन आपलं मतदान वाया घालवत नाहीत. पण जर Uddhav Thackeray जिंकण्याच्या स्थितीत नसतील तर मात्र मुस्लिम समाजाची पहिली पसंत ओवेसीच असणार. आता यात जर ओवेसीला वगळून मुसलमानांना दाखवायचं आहे की मी BJPला हरवू शकतो तर Uddhav Thackeray ना Congress ची गरज आहे. पण इथे एक ट्विस्ट असा आहे की महाराष्ट्रातील स्थानिक Congress च्या नेत्यांना Uddhav Thackeray विधानसभेची निवडणूक पाहिल्यानंतर अजिबात नको आहेत, कारण Congress ने सेक्युलर हिंदू आणि मुस्लिम मतं Uddhav Thackeray आंच्या उमेदवाराला यशस्वीरित्या पाठवली, पण दुसऱ्या बाजूला Congress ला द्यायला Uddhav Thackeray कडे अशी कुठलीच वोट बँक नाही आहे. Congress 2024च्या विधानसभा निवडणुकीत फक्त 3 जागा मुंबईत जिंकली, मालाड, धारावी आणि मुंबादेवी. आणि या तिन्ही मतदारसंघांमध्ये मुस्लिम लोकसंख्या जास्त आहे, म्हणजे Congress स्वतःच्या वोट बँकमुळेच इथे जिंकली आहे. पण इतर विधानसभा क्षेत्रात जिथे Congress ला उबाठा गटाकडून मराठी मतांची अपेक्षा होती तिथे एकही नवा मराठी मतदार Uddhav Thackeray Congress ला देऊ शकले नाही, कारण त्यांच्याकडे अशी कुठलीही मराठी माणसाची वोट बँक देण्यासाठी नाहीच आहे. मुंबईच्या मराठी माणसाला जो Congress शी नाराज होऊन शिवसेनेकडे आला होता त्याला कधीच Uddhav Thackeray Congress ला पुन्हा मतदान करण्यासाठी तयार करू शकणार नाहीत. उलट Congress ला सोडा, Uddhav Thackeray ना सुद्धा मराठी मतदारांनी ढुंकूनही पाहिलं नाही. म्हणजे Uddhav Thackeray फक्त Congress च्या जीवावर जगतायत आणि मनपा निवडणुकीत पुन्हा त्यांचाच उपयोग करू पाहतायत. पण Uddhav Thackeray ना सोबत घेतल्याने Congress ला मात्र फायदा नाही तर नुकसान होत आहे. आणि आता या नुकसानात अजून भर टाकण्यासाठी Uddhav Thackeray Raj ठाकरेंनाही सोबत घेऊन येत आहेत, कारण महापालिका जिंकण्यासाठी Congress ला मुस्लिम अधिक परप्रांतीय अधिक थोडीफार मराठी मतांची गरज आहे. त्यातली परप्रांतीय मतं मोठ्या प्रमाणात भाजपकडे झुकली गेली आहेत आणि ती सदैव भाजपलाच मिळत राहावीत याची तरतूद करण्यात मोठं योगदान Raj Thackeray चं आहे.
कारण मराठीच्या नावावर गरीब उत्तर भारतीयांसोबत हिंसा घडवणं, ते करत असताना त्या व्यक्तीचे व्हिडिओ शूट करून सोशल मीडियावर व्हायरल करणं, यामुळे परप्रांतीय जनतेमध्ये बीजेपीला मतदान करणं म्हणजे सुरक्षेची गॅरंटी झाली. आणि मनसे अगदी शून्यावर यावी यासाठी मनसेच्या विरोधात फक्त परप्रांतीयच नाही तर मराठी जनताही मतदान करते. कारण राज ठाकरेंचा अजेंडा बहुतांश मराठी मुंबईकरांना सुद्धा स्वीकार नाहीये. आणि असं नसतं तर राज ठाकरेंना 2017च्या मनपा निवडणुकीत फक्त 7 जागा आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत 0 जागा मिळाल्या नसत्या. त्यामुळे राज ठाकरेंना आपण जवळ केलं तर भाजप विरोधी हिंदी भाषिक मतदार आपल्यापासून दूर होतील आणि येणाऱ्या थोड्याफार जागाही कमी होऊन मनसेच्या पंक्तीत आपल्याला बसावं लागेल याची चिंता काँग्रेसच्या नेत्यांना लागली. ज्यामुळे राज ठाकरेंना आघाडीत घेण्यास सोनिया गांधींपासून सर्वांचा विरोध आहे. पण जर काँग्रेसला जवळ करण्यात राज ठाकरेंना लांब केलं तर मराठी मतं आपल्याला मिळणार नाही आणि राज ठाकरेंना जवळ करण्यात काँग्रेसला लांब केलं तर मुस्लिम मतं मिळणार नाहीत अशी समज Uddhav Thackeray यांची झाली. ज्यामुळे दोघांना सोबत ठेवण्याच्या कसरतीत Uddhav Thackeray मराठी मतं तर नाहीतच पण मुस्लिम मतंही गमावतील असं एकंदरीत चित्र समोर येताना दिसतंय. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.